ते बी आम्हाला शक्य नाही. अजून काही सांगा. म्हटलं मग झोपेच्या गोळ्या घेत जा. म्हणे बाबा पाच पाच गोळ्या घेतो तरी डोळ्या डोळ्या लागत नाही. म्हणजे मग शिंगल शिंगल थायमेट लेत जावा. कळलं का? शरीराने वाढले, संपत्तीने वाढले, पण मनाने विचाराने संकुचित राहिले. म्हणून ग्रंथ हे माणसाच्या जीवनामध्ये मार्गदर्शक आहेत बरं का. ग्रंथ मानवाला मार्गदर्शन करतात. घरामध्ये लाख रुपयाचा टीव्ही नसेल काय बिघडत नाही, पण घरामध्ये शंभर रुपयाची ज्ञानेश्वरी ठेवा. हो, अनुभूती आहे. माझ्या वडिलांना काहीच दिसायचं नाही, हात धरून त्यांना घेऊन जावं लागत होतं. पण बालपणापासून आम्हा सर्वांना त्यांनी सांगितलं की ग्रंथांची सेवा करा, पूर्ण महाराष्ट्र पाहायला मिळेल तुम्हाला. मी संस्थेत कुठे अध्ययन केलं नाही, पण संत महात्म्यावर नितांत श्रद्धा प्रेम होती. पूजनीय नानांचं आणि आमचं तर जवळजवळ अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे ऐंशी पासून जिव्हाळ्याचा संबंध होता. म्हणून संत महात्म्यांचे जे ग्रंथ आहेत हे आपल्याला दिशा दाखवतात. हो, म्हणून आपल्या लेकरांसाठी महिला मंडळ परिवाराची जबाबदारी तुमच्यावर जास्त असते बरं का. आपला मुलगा डॉक्टर बनायलाच पाहिजे, वकील इंजिनियर काय बनायलाच पाहिजे, पण माझा मुलगा भक्त बनायला पाहिजे, ही पहिली भावना अंतःकरणामध्ये ठेवा. आणि दुसरी भावना, देव, देश, धर्म आणि संस्कृती याचा अखंड विचार करा. देवाचा ज्याने विचार केला, देशाचा ज्याने विचार केला, धर्माचा ज्याने विचार केला, संस्कृतीचा ज्याने विचार केला, तो परमपिता परमात्मा त्याच्या जीवनामध्ये काहीच कमी राहू देत नाही. हा अनुभव आमच्या परिवाराने घेतला. हम तो फकीर है, पण फकीरी में हमारी अमीरी है. हो, हम फकीर है, काहीच नाही. उठना बाट धरी वाट, बोवा बोवा कोठे ना दिन मोयना तटना, किती ना बाडी लंबी दाडी, घरना दार चावडी बिड्यार, डोकाल खवडा गुलाल ने हाऊस. काय पण आनंद आहे जीवनामध्ये. म्हणून तुम्ही एकत्र येऊन हे कार्य सिद्धीला नेतात. मला एक आनंद वाटला की छत्तीस वर्षापर्यंत पुढचं छत्तीस तीन तप होऊन जातील, नाहीतर असे हँडल काढतात काही गावाला, धरता येत नाही मला. दोन जणांच्या पत्रिका धरायला लावून आपण वाचू भव्य ज्ञान यज्ञ. दुसरा वर्ष पत्रिका दाखली, तिसरा वर्ष कुत्रीना कान, चौथा वर्ष फूस का हो अण्णा तुमना सप्ताह बंद पड गया बाबा, का बर? अरे तीन बहिणा पुढारी पैसा खाय गया तो. या लोकांच्या प्रतिक्रिया आहे. आणि म्हणून साधू संतांचे पाय ज्या भूमीला लागले, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे तपश्चर्या उभी राहते. इथे दिंड्या जेवण करतात, मोठे मोठे विद्वान ज्ञानी लोक, अभ्यासू लोक.
या भूमीला त्यांचे पदस्पर्श झाले. आणि म्हणून ती जगदंबा माता, तो रामराया, तो पांडुरंग परमात्मा तुम्हा सर्व सज्जनांकडून हे कार्य करून घेतो. हे कार्य चालू राहू देण्यासाठी त्या जगदंबेने, त्या ब्रह्मांड भगवंताने तुम्हाला खूप आयुष्य द्यावं. तुमच्या सर्वांच्या सद्भावना जागृत व्हाव्या आणि अखंड कार्य हे परमात्म्याचं चालू राहू द्यावं. हो, किती लोक येतात याच्याकडे पाहूच नका, आपलं काम करत राहायचं असं आहे. म्हणून या ठिकाणी आज ऋषीपंचमीचा दिवस आहे. मोठी पवित्र सेवा माझ्याकडे आली. आज ऋषीपंचमी तर आहेच, पण श्री संत गजानन महाराजांची आज पुण्यतिथी आहे. बोला एकदा, सद्गुरु गजानन महाराज की जय. हो, आज गजानन महाराजांचा समाधी दिवस आहे आणि ऋषी मुनींची लेकरं आहेत आपण. ऋषी पंचमीचं महत्व काय आहे? काहीच नाही. ज्या ऋषी परंपरेमध्ये आपण जन्माला आलो, आपण ऋषी ऋषी संत महात्म्यांचे लेकरं आहोत, त्या परंपरेतले आहोत, म्हणून त्यांच्याबद्दलचा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. हो, उपवास करणं, त्यांचं स्मरण करणं, त्यांचं पूजन करणं, त्यांची आठवण करणं म्हणजेच ऋषी पंचमी. त्या पूर्वजांच्या कृपेनेच आपला आयुष्याचा प्रवास चालू आहे. म्हणून आपण ऋषींचे लेकरं आहोत, आपण सामान्यांचे लेकरं नाही. आणि जर समजा आपण स्वतःला म्हणून घेत असाल, मी करंट आहे, मी अभागी, त्याच्यासारखं या जगात पापी कोणीच नाही. अरे तू सामान्याचा नाही, मोठ्याचा वारसदार आहे तू, पण समर्थाच्या पोटी बाळे जन्मली करंटी, असं होऊन जातं ते. आऊसने पोट कंस, मोगरान पोट धोतरा, असं होऊन जातं. माझ्या धुळे जिल्ह्यात शब्द आहे बरं का, ज्यांनी जनवाड चांगली त्यांना संसार चांगला, ज्यांनी जनवाड गंदी त्यांना संसार गंदा, असं आहे. आणि म्हणून.